जरा एक महिना शेतकऱ्यांना राहायला पाहिजे.
म्हणजे ते शरीरासाठी लोक हे करतात ना, चित्रमध्ये हे आहे.
व्यायाम वगैरे करायला एक महिनाभर मोबाईल बंद ठेवायचा.
कशाला बंद ठेवायचा? <laughs> बंद ठेवायची काय गरज नाही.
इथं मस्तपैकी व्यायामाला एक जागा करायची.
हा सगळं. अहो थांबा तर, आम्हाला तर निसर्गाच्या रम्य अशा वातावरणामध्ये आज आपण या आपण दाखवलो ना डोंगर वगैरे सगळं, मस्त पाऊस पडतोय आणि सगळ्या बाजूला आपल्याला डोंगर पाहायला मिळतोय आणि एक प्रकारे हे जंगलाचं जंगलच म्हणावं लागेल आपल्याला. आणि या जंगलामध्ये डोंगरामध्ये मस्तपैकी पाऊस पडतोय. इथं रेंज नावाचा प्रकार कोणत्याच कार्डाला नाही आहे, त्यामुळे सगळ्या जगापासून अलिप्त असं दूर स्वच्छ असं निसर्गाचं झऱ्याचं पाणी आणि स्वच्छ हवा अशा वातावरणामध्ये आजूबाजूला बघितलं तर दहा किलोमीटरच्या परिसरात कुठंही डांबरी रस्ता दिसणार नाही.
दूर.
अशा या डोंगर रानामध्ये मस्तपैकी या ठिकाणी म्हणजे सगळीकडे चर्चा झाली जानकर साहेबांना राहण्यासाठी घर नाही. आजपर्यंत जानकर साहेबांना राहण्यासाठी घर नव्हतं, परंतु मित्रांनो राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून राष्ट्रनायक महादेवरावजी जानकर साहेबांच्यासाठी एक पर्णकुटी छोटीशी आरामासाठी इथं बांधण्याचं काम सुरू आहे. आणि आज महाराष्ट्राचे राष्ट्रीय समाज पक्षाचे मुख्य महासचिव मौलाना असतील, त्याचबरोबर जानकर साहेब स्वतः असतील, या ठिकाणी ही पर्णकुटीचं काम चालू आहे. आम्ही सगळेजण आमच्या म्हणजे काय कार्यकर्त्यांच्या सहयोगातून म्हणजे श्रमातून त्याच्या श्रमातून श्रमातून चालू आहे काम.
काय हा कार्यकर्त्यांच्या सहयोगातून चालू आहे ते श्रमदान.
सकाळपासून श्रमदान चालू आहे आणि या श्रमदानातून आपण जर लांबून दाखव नाही आता हे आता मगापासून आपण सगळं सामान आणून इथं टाकलंय आणि मस्तपैकी शेणानं सारवलेलं अतिशय ग्रामीण भागासारखं साधं म्हणजे ग्रामीण भागाशी निगडीत.
साधं.
वरती कौलं बघा, आपण कौलं बसवले.
थोडं अंतर लागलं ना तिथं घ्यायचा
इकडे या साहेब आहेत, आता इकडे साहेब काम चालू आहे आपण ना ना या
तुम्हाला शक्य होतं का?
बोर मारलेले आहे, आपण पाण्याची व्यवस्था केली.
हे हे दरवाजा कसा होणार आता?
हे कडपे आहेत ना, कडपे ह्याला लावून सिमेंट लावून त्याला चिपकून टाकायचं दोन्ही बाजूला.
करा ते येणार छान. बर हा हा
वरती पण येणार कडापा, खाली पण येणार कडापा.
बर हा
आणि त्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये जागा बघायचं.
हे दरवाजा कसं म्हणजे आत काय का बाहेर?
असं तुम्हाला आपल्याला बाहेर पाहिजे बाहेर, आत पाहिजे तर आतमध्ये जागा उघडा ठेवायचा. आपल्या असं वाटतं आतमध्ये उघडा ठेवायचा तर आतमध्ये दरवाजा उघडा ठेवायचा.
हा दरवाजा आतच उघडा.
आतच पाण्याची म्हणजे आत
बरोबर आतच.
हा, आतमध्ये उघडा उघडा.
आता हे बरोबर आहे. याच्यामुळं ही सेफ्टी नाही.
हा, आता याच्यामध्ये काय बरोबर आहे की याच्या एक लाकूड टाकायचा एवढ्या अंतरावरती,
हा ही सेफ्टी
हा.
नंतर इथं मध्ये सेंटरला एक टाकायचं इथं. आता हे आपण काढले तर याचं काय आपल्याला हे नाही, काढले तर काय नाही.
बरं बरं हा.
हा मध्ये सेंटर घेतला, त्याच्यामध्ये सेंटरला दोन टाकायचे असते.
हा. हा.
आणि ह्याच्यावरती आपल्याला प्लाऊड म्हणा किंवा काय जे टाकला मध्ये
हा हा म्हणजे हे आपल्या ऑफिसमध्ये आपण कसं केलंय ना, म्हणजे हे पॅक आणि वरती सामान टाकायला
हा.
अशा प्रकारे.
हे एवढेच साईडला राहणार, म्हणजे तिथून थोड्या अंतरावरती हे या लाकडाच्या लेवलनं हे पॅक करायचं आणि वरती सामान टाकायला तिकडल्या बाजूला शिडी किंवा आपण काहीतरी लावून वर टाकायचं आणि ह्या अंतरावर पॅक राहणार ही रूम.
हा, या लाकडाच्या पॅक करायचं. हां, नाही नाही, मग ह्याच्यावरती सामान नाही टाकलं आपल्याला, सामान टाकलं आपण ह्या बाजूला करणार आहोत.
बरं का?
पण ही पॅक करायचं असं तुमचं मत आहे, म्हणजे हे बांधकामच करायला
हां हां, पॅक करायचा.
म्हणजे आपल्याला बाहेर शिडी नाही ठेवायची, ह्याच्यातच काय असेल ते.
नको, आत न पाहिजे
हो हो, काय
त्या कोपऱ्यात असेल.
म्हणजे तिकडं बाहेर शिडी ह्या माळ्यावर जायला असं नाही.
नाही नाही हा.
नाही नाही, डायरेक्ट हे हे भिंत घातल्यानंतर पॅकच होणार ना आपल्याला.
ही ही भिंत घालायची, ही भिंत घालायची, पॅक करून टाकायचं.
हां, पॅकच करायचं.
आणि इथं काय माळा काय समजा करून करू शकतो.
हां, काय ठेवायचं असेल आपल्याला सामान थोडाफार किरकोळ आपला.
आता काय करणार?